गुरुजी, तुम्ही ऐकलं का जरा पावलांचा आवाज येतोय? काय नवीन एडिट केलंय का?
नेहमीसारखं पुन्हा चुकलो वाटतं.
कोण पाहिजे हो?
नाही नाही, चालू द्या तुमचं जे काय ते. मला काय वाट विसरायची सवयच आहे हो.
हो का, मग
वाट
अहो, हे काय मग कधी पण कोणाच्याही घरात घुसता, वेळ काळ आहे का नाही, अक्कल आहे का नाही?
काही नाही ताई, एक विनंती होती, ते एक सांगाल का? ते टिंब टिंब गुरुजी कुठे राहतात माहिती तुम्हाला?
त्यांच्याकडे जायचंय का?
हो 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 हो, खूप समस्या आहे तो. त्यांना भेटलो ना म्हणजे कसा मोकळाच होईल बघा.
टिंब टिंब गुरुजींकडे जायचंय का?
हो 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 हो.
अरे उगाच मी मगाशी ओरडले हा तुमच्यावर.
नाही नाही, असू देत, काही हरकत नाही. गुरुजी कुठे? गुरुजी कुठे ते सांगा.
अहो हे काय?
गुरुजी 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 गुरुजी, तुमचे धरू का हो?
अरे काय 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 काय? हो, काय बोलताय? कानपाड कानपाड फोडीन, काही बोलता का?
अहो अहो अहो, पाय पाय धरायचे होते हो गुरुजी.
हो, पण अलगद हा, गुरुजी जरा सेन्सिटिव्ह आहेत.
हो, ते दिसतच आहे.
नाही ते कसं आहे, आपलं नाव आहे टिंब टिंब गुरुजी, ते आपण इझिली अवेलेबल राहत नाही ना.
हो हो.
इझिली अवेलेबल राहिलं ना ते आपलं राहत नाही ना.
काय
किंमत हो.
सर्वप्रथम तुम्ही उभे राहा. ते असं कोणाला बसलेलं किंवा झोपलेलं बघून ते मला आळस येतो, काम नीट होत नाही.
गुरुजी गुरुजी, एक नाही दोन नाही, भाव तर 10 तास उभे राहतो, पण मी खूप अडलोय हो. खूप अडचण मला मोकळं मोकळं करा गुरुजी.
टिंब टिंब गुरुजी म्हणतात मला.
हो हो.
आणि टिंबाचा उपयोग कधी होतो?
प्रश्न संपल्यावर.
बसून बोलूयात, बसून तुमच्या समस्यांना मार्ग लावूयात.
हो हो. आभारी आभारी गुरुजी तुमचं.
बसा बसा बसा.
आभारी आभारी गुरुजी.
बर, आपलं नाव काय?
माझं नाव abhishek वाटविसरे.
काय काय समस्या काय आपली?
आता गुरुजी समस्या कशी सांगू, इतक्या कठीण परिस्थितीत अडकलोय बघा की कुठून आणि कसं सांगू हेच कळत नाहीये.
अहो तोंडाने. गुरुजी
बस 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 बस. हो, घाबरू नका घाबरू नका, काय नाही, हा छोटासा मोठासा मेजर विषय.
हे काय आहे हे?
नाही नाही नाही, तसं ती नात्याने माझी मावस बहीण आहे, पण चार नंतर ती माझी आज्ञाकारी शिष्य बनते.
हे घ्या.
धन्यवाद.
आपलं नाव काय?
अहो आता काही वेळापूर्वी तर सांगितलं की abhishek वाटविसरे.
छोटासा मोठासा मेजर विषय, चार नंतर बोललो.
अहो गुरुजी पाणीच नाहीये.
प्या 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 ऍक्टिंग करा, मेजर मेजर विषय करा, प्या प्या.
धन्यवाद, उत्तम होता.
बोला बोला, काय विषय काय तुमचा?
माझ्या आयुष्यात फार कठीण समस्या येऊन आली हो. तुम्हाला सांगू, माझ्या आयुष्यातील अनेक थंड्या अशाच गेल्या. यंदाची थंडी ही अशीच गेली हो, पण आशेचा किरण काही मात्र दिसलं नाही.
थंडी? काय हीटर वगैरे हवाय का? आपल्या मित्राचं दुकान आहे बरं का, छान डिस्काउंट ठोकून देईल.
छे छे, हीटर वगैरे काही नकोय हो. अहो माझ्या आयुष्यात लग्नाचा योगच येत नाही मुली. कित्येक मुली पाहिल्या पण एकही मुलगी काही माझ्याशी लग्न करायला तयार होत नाही.
अगं surbhi,
चालेल.
नाही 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 नाही, ही नाही, तिला मी दुसरं काम सांगतोय. तुम्ही जरा होल्डवर राहा ना.
तसं काही नाही गुरुजी, तुम्ही म्हणाल तसंच अगदी.
हो surbhi, तो आपला जुळवा जुळवीचा टॅब घेऊन ये जरा.
होईल हो, तुमचं पण नीट होईल. आता मीच बघा ना, पहिले मी नोकियाचा मोबाईल वापरायचे, त्यानंतर मी सॅमसंग वर आले, पण आता गुरुजींमुळे मी आता ओप्पो घेतलाय.
आत्तापर्यंतच्या गर्ल्स शोधण्यात काय काय इफर्ट्स दिलेत तुम्ही, मला कळेल का?
हा, काय काय एफर्ट्स? अहो काय नाही केलं ते विचारा गुरुजी. नातेवाईकांकडे गेलो, मित्रमंडळींकडे गेलो, नामांकित विवाह संस्थांमध्ये नावही नोंदवून आलो. इतकंच काय तुम्हाला सांगतो, फोनही चालला. तुम्हाला सांगू, माझ्या फोनमध्ये 2 GBचा डाटा पॅक आहे, तरी सुद्धा एक्स्ट्राचा 23 रुपयाचा 1 GBचा एक्स्ट्रा डाटा पॅक मारतो.
4K मध्ये बघता का?
नाही नाही गुरुजी, काही काय बोलताय? नाही हो, असं नाही.
आज तुमचा विषय जरा मार्गीच लावून टाकतो.
हा हा.
surbhi, माझा टॅब आण बघू जरा.
होईल हो, तुमचं पण नीट होईल. आता माझंच बघा ना, मी पहिले नोकियाचा मोबाईल वापरायचे, त्यानंतर मी सॅमसंग वर आले. आता आमच्या गुरुजींमुळे आता मी ओप्पोचा मोबाईल घेतलाय.
गुरुजी काय हे सारखं सारखं.
4 4 4 4 4 4 4 4 नंतर
बर ठीक आहे, ते जाऊ द्या सगळं. माझ्या लग्नाचा योग कधी ते सांगा आधी.
फोनमध्ये ऍप्स कुठले कुठले आहेत तुमच्या?
गुरुजी, लग्नाचा आणि त्या फोन मधल्या ऍपचा संबंध काय आहे?
ऍप्सचाच खेळ आहे मित्रा, सगळा ऍप्सचाच खेळ आहे. आणि त्या ऍप्समुळे तुझा गॅप भरून निघणार आहे.
हा,
<laughs> आता मला तुमची सापडली
काय?
नस हो नस.
हा हा. गुरुजी तुम्ही म्हणताल ते करेल, काय वाटेल ते करायला तयार आहे. तेवढं माझं लग्नाचं जुळवून द्या.
surbhi, तो आपला जुळवा जुळवीचा टॅब घेऊन ये बरं जरा.
होईल हो, तुमचं पण सगळं नीट होईल. आता मलाच बघा ना, मी पहिले नोकियाचा मोबाईल वापरायचे, त्यानंतर मी सॅमसंग वर आले. आता आमच्या गुरुजींमुळे मी ओप्पोचा मोबाईल घेतलाय.
चार चार नंतर छोटासा मोठासा मेजर विषय.
ठीक आहे, हा.
ते सर्वप्रथम आता तुम्ही जो 1 GBचा पॅक मारताय त्याचा मी सांगतो तसा व्यवस्थित वापर करा.
पुढे पुढे पुढे. हा. हो. हो हो, करेल करेल, नक्की करेल.
आता तुम्ही तुमच्या फोनमध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर आणि सगळ्यांचा बादशाह टिंडर लगेच डाउनलोड करा.
हा. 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 गुरुजी, गुरुजी, तुमची दक्षिणा किती झाली हो ते सांगा पाहू आधी.
आता 7 दिवसाच्या आत जी मुलगी तुला पटेल त्या मुलीच्या फोनवरून मला 101 रुपये गुगल पे ट्रान्सफर करून टाक.
पण गुरुजी, ती गुगल पे वापरत नसेल तर?
सुरभी, यांना माझे बँक डिटेल्स दे आणि यांचा विषय क्लिअर करून टाक आणि यांना मोकळा करून टाक.
Naughty America.
होईल हो. तुमचं पण सगळं नीट होईल. पहिले मीच बघा ना, पहिले नोकियाचा मोबाईल वापरायचे, त्यानंतर सॅमसंग वर आले.
आणि आता गुरुजींच्या कृपा आशीर्वादाने तुम्ही ओप्पोचा वापरता, बरोबर ना?
हुशार आहात हा तुम्ही.
माझं यंदा लग्न होणार, मी बाबा होणार. टिंब टिंब, अरे अरे तू थांब रे बाबा. टिंब टिंब गुरुजींचा विजय असो, टिंब टिंब गुरुजींचा विजय असो. माझंही लग्न होणार, मी बाबा होणार. अरे बाबा बाबा.